पडला ना माझ्या भावा, आपला म्हातारा बाप आजारी पडला ना माझ्या दादा, नाही दवाखान्यात गेला रे, नाही दवाखान्यात गेला. दुकानातली 5 रुपयाची गोळी आणली बापाने, गोळी खाऊन घेतली आणि पांघरून घेऊन बाप झोपी गेला, पण नाही दवाखान्यात गेला माझ्या भावा. आज या बापाच्या पायातली चप्पल तुटली माझ्या दादा, या बापाच्या पायातली चप्पल तुटली, बापाने तेच चप्पल शिव शिव घातली, पण तुला शाळेमध्ये जाण्यासाठी नवीन बूट आणून देणारा तुझा बाप होता, लक्षात ठेव माझ्या दादा. आज या बापाच्या अंगातली बनेल फाटली रे, या बापाच्या अंगातली बनेल फाटली रे माझ्या भावा. बापाने दुसरी नवीन बनेल नाही घेतली, त्या बनेलीचा छिद्र छिद्र पडले, त्या बनेलीची चाळून झाली माझ्या भावा. बापानं तेच बनेल घातली, पण तुला दुसऱ्याच्या लग्नामध्ये जाण्यासाठी नवीन ड्रेस आणून देणारा तुझा बाप होता, लक्षात ठेव माझ्या दादा. काय बापाचं प्रेम असते दादा. बापाचं प्रेम आपल्याला आता कळत नाही. ज्यावेळेस आपला बाप आपल्याला सोडून जातो ना, ज्यावेळेस आपला बाप आपल्याला सोडून जातो आणि बापाच्या कामाच्या जबाबदाऱ्या आपल्यावर येतो ना, तेव्हा आपला बाप आपल्या डोळ्यासमोर दिसतो माझ्या भावा. तुम्हाला सुद्धा सांगणं आहे माझ्या आया बहिणींनो, तुम्हालाही माझं सांगणं आहे, आज घरामध्ये तुमच्यावर प्रेम करणारी अशी एकच व्यक्ती झाली. आज घरामध्ये तुमच्यावर प्रेम करणारी अशी एकच व्यक्ती झाली माझ्या बहिणींनो. ती व्यक्ती म्हणजे कोणती लक्षात ठेवा. बापाचा एकुलता एक मुलगा जर मेला तर बाप कधी रडत नाही ताई. बापाचा एकुलता एक मुलगा जर मेला तर बाप कधी रडत नाही. पण ज्यावेळेस बापाची मुलगी या भरल्या मंडपातून सासरी निघते ना, बाप जीवनात रडल्याशिवाय राहत नाही. हे बापाचं तुमच्यावर प्रेम आहे, लक्षात असू द्या. काय असते रे बापाचं प्रेम? ऐका माझ्या बहिणींनो, काय असते बापाचं प्रेम? ज्यावेळेस तुम्ही लहान होत्या ना, काय असते बापाचं प्रेम? माझ्या आया बहिणींनो तुम्हाला सांगते ऐका. तुम्ही ज्यावेळेस लहान होत्या ना, लहान, तुम्ही ज्यावेळेस लहान होत्या, शाळेला तुमचा बाप बोट धरून सोडत होता आणि शाळेच्या वाटेने रस्त्यामध्ये दुकान लागत होतं. दुकान, शाळेच्या वाटेने रस्त्यामध्ये दुकान लागत होतं हो. आणि त्या दुकानामध्ये तुम्ही हट्ट करत होत्या बाबाला, बाबा मला हे वस्तू पाहिजे म्हणजे पाहिजे. तुमच्या बापाच्या खिशात एकही रुपया नव्हता. तुमच्या बापाच्या खिशात एकही रुपया नव्हता ताई. बाप जीवाचं रान करत होता, पण तुमचा हट्ट पूर्ण करत होता. हा तुमचा बाप होता ताई, हा तुमचा बाप होता. विचार करा. आणि ज्यावेळेस तुम्ही लग्नायोग्य येता ना, ज्यावेळेस तुम्ही लग्नायोग्य येता ना ताई, त्यावेळेस तुम्ही तुमच्या बापाची व्यथा पाहो. तुमच्या बापाची व्यथा पहा ताई, तुमच्या बापाची व्यथा. लाचार होतो तुमच्या लग्नासाठी तुमचा बाप.
लाचार होतो तुमच्या लग्नासाठी आणि आपला बाप पदर पसरवतो तुमच्या लग्नासाठी, लोकांसमोर भीक मागतो. ऐका, माझ्या लेकीचं लग्न आहे हो, माझ्या लेकीचं लग्न आहे. मी माझ्या लेकीला तळ हाताच्या फोडासारखं वागवलं दादा. सर्व या मंडपवाल्यापाशी, आचार्यवाल्यापाशी, पत्रिकेवाल्यापाशी, किराण्यावाल्यापाशी बाप लाचार होतो ना आपल्या पोरीच्या लग्नासाठी बाप भीक मागतो. आणि ज्यावेळेस तुमचं लग्न जुळते ना ताई, ज्यावेळेस तुमचं लग्न जुळते आणि लग्नाचा दिवस जवळ येते, या मंडपामध्ये पूर्ण वरात गोळा होते, पाहुणे गोळा होते आणि सकाळी झोपेतून उठलेला तुमचा बाप, लग्नाच्या दिवशी झोपेतून उठलेला बाप, बापाच्या पोटात एकही अन्नाचा कण नाही ताई. लाचारासारखा बाप इकडं तिकडं इकडं तिकडं फिरतो आणि सर्व पाहुण्यांना हात जोडतो, बसा मंडळी, बसा मंडळी, बसा बसा. आणि ज्यावेळेस लग्नाचा विधी जवळ येतो, लग्नाचा विधी जवळ येतो, बापाच्या हातात अक्षत आहे आणि बापाच्या डोळ्यासमोर नवरी झालेली पोरगी दिसत आहे. लग्नाचा